पुरस्काराने सामाजिक कामासाठी प्रेरणा मिळते व अधिक जबाबदारी देखील वाढते. केंद्रीय राज्यमंत्री माननीय मुरलीधर मोहोळ यांचे प्रतिपादन. आनंद दरबार दत्तनगरच्या वतीने विविध क्षेत्रातील मान्यवरांचा राज्यस्तरीय गुरु आनंद पुरस्कार देऊन सन्मान. राष्ट्रसंत आचार्य भगवंत परमपूज्य आनंदऋषीजी महाराज यांच्या 124व्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमाप्रसंगी मुरलीधर मोहोळ बोलत होते. महाराष्ट्रातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आदर्श व्यक्तिमत्वांचा आनंद दरबार पुणेच्या वतीने पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यावेळी बोलताना लोकमतचे संपादक संजय आवटे म्हणाले, बुद्ध आणि महावीर त्या काळातील खरे क्रांतिकारक होते. जैन धर्माच्या शिकवणीकडे सर्वांनी वळले पाहिजे. भारत एकमेव असा देश आहे की सर्वांना आपले विचार मांडता येतात. महावीर आणि बुद्ध यांचे विचार सध्याच्या पिढीला त्यांच्या भाषेत शिकवले पाहिजेत. यावेळी व्यासपीठावर जितोचे उपाध्यक्ष विजयजी भंडारी, उद्योजक अनिल कुमारजी कांकरिया, विजयकांतजी कोठारी, पोपटलालजी ओस्तवाल, रमणलालजी लुंकड आदी मान्यवर उपस्थित होते. पुरस्काराचे मानकरी जैनरत्न पुरस्कार बाळासाहेब ओसवाल, युवारत्न पुरस्कार महेंद्र सुंदेचा मुथ्था, गुरु आनंद कार्यक्षम पत्रकार लोकमतचे पत्रकार संतोष गाजरे, दैनिक प्रभातचे पत्रकार हर्षद कटारिया यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ, पुणेरी पगडी असे पुरस्काराचे स्वरूप होते. उपस्थितांचे स्वागत आनंद दरबारचे अध्यक्ष बाळासाहेब धोका यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी पुरस्कार समितीचे प्रकाश बोरा, दिलीप संचेती, उमेदमल धोका, परेश लोढा, प्रकाश बोरा, पंकज बाफना, सुनील चोरडिया, सौरभ धोका, सुनील बुरड, कौशब धोका यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश लुंकड यांनी केले.
जैन धर्माकडे पुन्हा आपण गेलं पाहिजे, महावीरांच्या तत्वज्ञानाकडे आपण पुन्हा गेलं पाहिजे. याचं कारण असं आहे, सध्याचा कालखंड हा इतका कठीण काळ आलेला आहे. सांगू, हे भारतामध्येच घडू शकतं की भारतामध्ये जय जिनेंद्र म्हणण्यासाठी संजय आवटे येतात आणि संजय आवटेंना कोणी धर्म विचारत नाही. तर या देशामध्ये प्रत्येकाला आपली भूमिका मांडता येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेमध्ये एक भाषण केलं होतं आणि त्या भाषणामध्ये ते असं म्हणाले होते, तुम्ही एखादा मुद्दा मांडलात आणि तुमचा मुद्दा मला पटला नाही विजयराव, तुमचा मुद्दा मला पटला नाही, तर तुमचा मुद्दा खोडून काढण्यासाठी मी माझी बुद्धी पणाला लावेल, पण मला न पटलेला मुद्दा सुद्धा तुम्हाला मांडता यावा यासाठी जीवाची बाजी लावेल.
आमचे तुकाराम म्हणतात, तुका म्हणे होय मनाशी संवाद, आपलाची वाद आपणाशी. प्रत्येकाला बोलता आलं पाहिजे, प्रत्येकाला भूमिका घेता आली पाहिजे, प्रत्येकाला मांडता आलं पाहिजे. तुम्हाला सांगू का, जे काम आत्ता पत्रकारांचं आहे, जे काम आत्ता कार्यकर्त्यांचं आणि क्रांतिकारकांचं आहे, तेच काम त्या कालावधीमध्ये बुद्ध महावीर करत होते ना. तुम्ही लक्षात घ्या, बुद्ध महावीरांचं सगळं वाङ्मय प्रामुख्यानं संवादाचं वाङ्मय आहे, प्रश्न उत्तरांचं वाङ्मय आहे. आणि त्या वाङ्मयातून ते उकल करण्याचा प्रयत्न करतात की जग काय आहे, जगणं काय आहे. मला असं वाटतं की ही फार छान गोष्ट आहे आणि म्हणून या तत्वज्ञानाचा विचार आता भारताच्या संदर्भामध्ये करणं हे अधिक आवश्यक आहे. अशा वेळी तुम्ही या प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन करत आहात आणि एवढ्या सगळ्या छान लोकांना एकत्र जमवत आहात, ही फार चांगली गोष्ट आहे. इथे ज्या प्रामुख्याने माता आहेत त्यांना मी सांगतो, तुमच्या पुढे सगळ्यात महत्त्वाचं आव्हान काय असेल माहिती आहे? तुम्ही नव्या पिढीतल्या तुमच्या मुला मुलींना IITच्या एंट्रन्सची तयारी करायला एक वेळ सांगू नका, पण त्यांना बुद्ध महावीर शिकवा. ज्या चार लोकांना सन्मानित केलं गेलं त्या सगळ्यांचे पहिल्यांदा मी मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. बाळासाहेब, एक लक्षात घ्या की मुळामध्ये सत्कार करणं ही सत्कार्याची संजीवनी असते. आणि काय होतं, वाईट चाललेलं असेल ना तर लोक कायम बोलतात की हे वाईट आहे, हे वाईट आहे. अरे पण हे चांगलं पण आहे, तो चांगलं पण करतो, हे कोणतरी सांगण्याची आवश्यकता असते. म्हणून मला असं वाटतं की बाळासाहेब, तुमचं हे सगळं जे काम आहे ना, हे झरे जिवंत करण्याचं काम आहे. पुन्हा एकदा माणसांची मनं ही छान अशी प्रफुल्लित करण्याचं काम आहे. माणसं बहरून यावी अशा प्रकारचं हे काम आहे. हे काम तुम्ही करत राहा, तुमच्यासोबत मी आहे, या खात्री आहे. हे कितीही वाईट असतं तरी पण हे छान होणार आहे. याचं एकच कारण आहे, याचं एकच कारण आहे, मला महावीरांची वाट सापडलेली आहे.
बाळासाहेब जी धोका, इनके अभी अभी हमारे आवटे साहब ने बहुत अच्छी उनका नाम दिया, वो है डायरेक्टर. उनकी डायरेक्टरशिप के अंदर आज का इस प्रोग्राम का आयोजन हो रहा है. मैं सर्वप्रथम बाळासाहेब धोका इन्हें अभिवादन करता हूं कि हमेशा बाळासाहेब धोका एक ऐसा व्यक्ति है, माना कि नाम उनके लिए धोखा है, लेकिन वो किसी को धोखा नहीं देते. वो हमेशा अग्रसर भूमिका में काम करते हैं. और मैं जब भी उन्हें देखता हूं तो मैं हमेशा एक बात कहता हूं कि कुछ लोग इतिहास पढ़ने आते हैं और बाळासाहेब धोका जैसे लोग होते हो, ये ऐसे हैं लोग हैं जो इतिहास लिखने आते हैं.
नमस्कार. आनंद दरबार संस्थेच्या वतीने आम्ही राजकीय, सामाजिक, धार्मिक, पत्रकारिता क्षेत्रामध्ये जे उल्लेखनीय काम करतात त्यांना आनंद दरबारच्या वतीने आम्ही पुरस्काराचं आयोजन करत असतो आणि ज्यांचं खरोखर काम गुणाव त्यांचा आदर्श देखील आम्ही घेत असतो. ह्या सर्वांना पुरस्कार देत असताना मलाच नाही, आमच्या दत्तनगरलाच नाही, पूर्ण पुण्याला गर्व व्हावा असं कार्य या लोकांचं आहे. मुरलीधर अण्णा मोहोळ आज पुण्यनगरीचं भूषण आहे, पण त्यांनी येऊन संस्थेचा नाही या पुरस्काराचा पण उत्साह वाढवला. समारोहाचे अध्यक्ष विजयजी भंडारी, स्वागत अध्यक्ष अनिलजी कांकरिया आणि पत्रकारितेच्या आमचे संजय भाऊ आवटे, ज्यांना प्रत्येकांना कसे काम करण्याचा मार्ग मिळेल तर संजय भाऊ आवटे यांच्या आवाजातनं, यांच्या मार्गदर्शनातनं हा सर्वांना मिळत असतो. तर त्या सर्वांना मी धन्यवाद देतो. त्याचबरोबर सर्व उपस्थित विजयकांतजी कोठारी असो, पोपटलालजी ओस्तवाल, रमणलालजी लुंकड आणि आमचे सूत्रसंचालन ज्यांनी केलं आमचे महेश लुंकड आणि आमच्या पूर्ण टीमला मी फार फार धन्यवाद देतो. असाच उत्साह त्यांनी वाढवा हेच पुन्हा अपेक्षा करतो, थांबतो. जय जिनेंद्र.